समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Sangli जिल्ह्यातील विटा नगरपालिकेच्या स्वच्छतेच्या ठेक्यामध्ये दर महिन्याला डिझेल आणि कर्मचाऱ्यांच्या नावाखाली लाखो रुपयांना भ्रष्टाचार होत असल्याचं उघडकीस आलंय. सत्ताधारी पाटील गट आणि विरोधी बाबर गट आणि मुख्याधिकारी यांच्या संगनमतानं होत असल्याचा आरोप करत विटा नगरपालिकेच्या मनमानी आणि भोंगळ कारभाराविरोधात आणि भ्रष्टाचार करणारे घोटाळेबाज अधिकारी कर्मचारी यांची सखोल चौकशी करावी आणि दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी खानापूर तालुका राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीनं विटा नगरपालिकेसमोर सोमवारी ठिय्या आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे, राजभैया लोखंडे, सोमराय भैया तुबंगी, सुहास कुलकर्णी, सतीश सुतार, आबा जाधव, संजय काळे, राहुल कोरटे, त्र्यंबक तांदळे, प्रशांत भस्मे आणि इतर मान्यवर कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यावेळी तालुकाध्यक्ष पंकज दबडे म्हणाले की विटा नगरपालिकेतील स्वच्छतेचा ठेका साई गणेश एंटरप्राइजेस नालासोपारा या कंपनीला दिलेला आहे. नगरपालिकेच्या वतीनं प्रसिद्ध केलेल्या कार्यारंभ आदेशात नमूद असलेल्या गोष्टींना फाटा देऊन साई गणेश एंटरप्राइजेस कंपनीस डिझेलच्या नावाखाली लाखो रुपयांची खैरात या ठेकेदारावर बेकायदेशीररित्या केली जात आहे. हा विटा शहरातील प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकांच्या पैशांवर दिवसाढवळ्या दरोडा टाकण्याचं काम केलं जात आहे. विटा शहरातील स्वच्छता ठेक्यातील घंटागाडी आणि यामध्ये काम करणारे स्वच्छता कर्मचारी यांच्या संख्येमध्ये कागदोपत्री आणि प्रत्यक्षात बरीच तफावत आहे. या तफावतीप्रमाणे विचार केल्यास महिन्याला लाखो रुपयांचा भ्रष्टाचार नगरपालिकेचे मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून ठेकेदारांनी त्यांना पाठीशी घालणारे सत्ताधारी पाटील गट आणि विरोधी बाबर गट यांच्या संगनमतानं होत आहे. विटा नगरपालिकेच्या मनमानी आणि भोंगळ कारभाराविरोधात भ्रष्टाचार करणारे घोटाळेबाज अधिकारी कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करावी आणि दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी याबाबत प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांना निवेदन देण्यात आलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नगरपालिकेसमोर हे आंदोलन केलं आहे. परवा पत्रकार परिषद घेऊन आम्ही जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी व दोन्ही नेते यांनी संमताने नगरपालिकेतील स्वच्छता ठेकेदाराला अनधिकृतपणे डिझेल पुरवठा महिन्याला 5-6 महिन्याला करत आहे. त्या डिझेलच्या माध्यमातून महिन्याला कमीत कमी 4 ते 5 लाखाचा घोटाळा, तसेच 90 कामगार असताना 122 कामगारांचं बिल काढत आहेत, याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे. अशा प्रमाणे प्रत्येक महिन्याला नगरपालिका मुख्याधिकारी व दोन्ही नेते मिळून कमीत कमी 9 लाखाचा भ्रष्टाचार करत आहेत. साई गणेश एंटरप्राइजेस जी कंपनी आहे नालासोपाऱ्याची, ती कंपनी मंगळवेढ्यात शासनाने ब्लॅकलिस्ट केलेली आहे, त्या कंपनीला काळ्या यादीत टाकलेला आहे. तरी सुद्धा देशात पहिले आलेली नगरपालिका विटा, या नगरपालिकेचा ठेका मिळतो कसा हाच मोठा घोटाळा आहे. कारण या कंपनीला ठेका मिळायच नाही पाहिजे. मग या ठेका मिळवण्यात कुणाचा हात आहे, कोणत्या पुढाऱ्याने पाठिंबा देऊन त्याला ठेका दिलेला आहे. विद्यमान आमदार सुहासभाई बाबर यांना हे विट्यात राहतात आणि ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाकडेच नगरविकास खाता आहे. त्यांना ते जर भाषणात सांगतात ते विटा माझा आहे, विट्यात मी लहान मोठा झालोय, तर त्यांना कसं कळत नाही की काळ्या यादीतल्या ठेकेदाराला कसं काय ठेका दिला, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की जे पालिकेत बरेच वर्ष सत्ता उपभोगली पाटील पार्टीनं, त्यांना माझा प्रश्न आहे की त्यांचं प्रत्येक गोष्ट लक्ष बारीक असतंय नगरपालिकेतलं काय चाललंय काय नाही, टाचणी पण त्याचं सगळं कळतंय माहिती. मग 5-6 महिने झालं इथं डिझेलचं चालू आहे, कामगार कमी आहेत, त्यांना काय कळत नाही, काही कळून घेत नाहीत, काय यांना काय पाकिट पोहोचवतं या, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की आम्ही परवा आंदोलनात परवा पत्रपरिषदेत आम्ही सांगितलं की आम्ही काय काय माझ्याकडे कागद आहेत, बिल आहेत, त्या नगरपालिकेची जी घोटाळा केली त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे. कारण देशात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेत ज्याला ठेका दिला असतोय त्या ठेकेदाराला डिझेल नगरपालिका कधीही देत नाही. आम्ही सगळी माहिती घेतली तरी सुद्धा हा सर्व गैरकारभार आम्ही लोकांच्या समोर आणलेला आहे. त्यानंतर ही सर्व माहिती घेऊन आम्ही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे. आता अधिवेशन चालू आहे, त्यांना आम्ही अशी माहिती त्यांना सांगणार आहे की या प्रकरणाची ज्या कार्यालयातील ठेकेदाराला तुम्ही ठेका दिला त्याची चौकशी करून जे अधिकारी ह्यात आहेत त्यांची SIT चौकशी करावी. आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला. तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे माझी की तुम्ही इथं सर्व प्रभागात जावा, तिथे बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे. हा पुरस्कार मिळणे त्या बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाण मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नायकांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा. विटा नगरपालिकेतील घोटाळ्याची चौकशी, विटा नगरपालिकेतील घोटाळ्याची चौकशी, गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. ब्लॅक लिस्टेड ठेका देणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी. ब्लॅक लिस्टेड कंपनीला ठेका देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. नगरपालिकेमध्ये लाखो रुपयाची माया जमवणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी चैतन्य सुतार पाटील आणि सचिन भादुले, विटा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.